ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
एकनाथ शिंदे यांनी सत्तेवर येताच काजू धोरणाला फक्त मंजुरी दिली नाही तर एक हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली.
आज महाराष्ट्राच्या दोन टोकांना मा- महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी लाभली आहे. पश्चिम महाराष्ट्रातले असूनही एकनाथ शिंदेजींचं पूर्ण करिअर हे कोकणामध्ये घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी सत्तेवर आल्याबरोबर लगेचच काजूच्या धोरणाला मंजूर केवळ दिली नाही तर पंधराशे कोटी रुपयाचं निधी उपलब्ध करून दिला. आज कोकणामधला बोंडू फुकट जातोय. आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि शिंदे साहेबांनी मुद्दाम त्याच्यासाठी मला ब्राझीलला पाठवलं. हा प्रयोग यशस्वी झाला तर तीन हजार कोटी रुपये हे काजू उत्पादक शेतकऱ्यांना लाभणार आहे. पहिल्यांदाच काजूच्या शेतकऱ्याला ज्याला काजूचा दर कमी झाला त्यावेळेला मदत करण्यात आली. हे पूर्वी का घडलं नाही हा प्रश्न आहे. आणि म्हणूनच संपूर्ण कोकण किनारपट्टी ही बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाबरोबर राहिली वस्तुस्थिती आहे. भास्कररावांसारखा एखादा अपवाद वगळला की त्यांचं स्वतःचं सुद्धा खूप मोठं कार्य आहे. पूर्वी ते एन सी पीचे अध्यक्षसुद्धा होते, त्याच्यामुळे त्यांच्या व्यक्तिगत ह्याच्यावर ते निवडून आले. नाहीतर संपूर्ण कोकण किनारपट्टी ही एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे ठामपणे उभी राहिली. त्याच्याचबरोबर त्यांची आणि जे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं जे नातं आहे, जी जोडी आहे, ह्या जोडीने आणि त्यांच्याबरोबर अजितदादांनी हे हा चमत्कार घडून दाखवला महाराष्ट्रामध्ये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.